नमस्कार, मी jitendra Waikar पुन्हा एकदा नवीन एपिसोडमध्ये आपलं सर्वांचं मनपूर्वक हार्दिक हार्दिक स्वागत करतो. आणि आज माझ्यासोबत कोण आहे तर दोन छान कलाकार आपल्यासोबत आहे. एक सगळ्यात पहिल्यांदा तर किरण सर, Kiran Mane सर यांना तर तुम्ही सगळेजण ओळखता, कारण Kiran Mane यांची एक नवीन सिरियल येते, tikali नावाची सिरियल येते आणि त्या tikali सिरियलच्या संदर्भात आपण त्यांच्यासोबत बोलणार आहोत. आणि लुक who is there, एक सुंदर चेहरा, सुंदर चेहरा मी मुद्दामून म्हणतोय कारण आपण tikali नावाचा जर तुम्ही सगळ्यांनी प्रोमोज पाहिले असेल, व्हिडिओज पाहिले असेल, या सगळ्या व्हिडिओजमध्ये, या प्रोमोजमध्ये एक सुंदर भूत दिसते आपल्याला आणि तीच ही भूत आहे. <laughs> सॉरी, Pooja Thombre.
नमस्कार, मी Pooja Thombre.
Okay, तर आता त्या सिरियलबद्दल आपण बोलणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तर मी किरण सरांना विचारणार आहे, किरण, काय रोल आहे तुमचा त्याच्यामध्ये आणि काय सिरियल काय आहे हे?
tikali, आधी टिकळीचा अर्थ सांगतो. tikali म्हणजे एक अंधश्रद्धा आहे की 3 मुलांनंतर झालेली मुलगी हिला tikali म्हणतात.
ओके ओके,
आणि अशी अंधश्रद्धा आहे की ही मुलगी अपशकुनी असते, अशुभ असते आणि बऱ्याच ठिकाणी ही अंधश्रद्धा आहे.
हां,
आणि tikali या अंधश्रद्धेवर बघ, ही सिरियल अंधश्रद्धेला खत पाणी घालणारी आहे का, तर नाही. ही सिरियल त्या अंधश्रद्धेवर प्रहार करणारी आहे, पण ते मनोरंजनाच्या माध्यमातून आहे. हॉरर जॉनर आहे सिरियलचा, भूताची वगैरे सिरियल आपण म्हणतो ती, पण त्यात फॅमिली ड्रामा आहे, त्यात रिलेशन, नातेसंबंध आहेत, त्यात सगळं ज्या सिरियलला लागतं ते सगळं आहे. पण त्यातून या अंधश्रद्धेवर प्रहार आहे. ही अंधश्रद्धा कशी चुकीची आहे हाच संदेश आहे. मी त्यात बाबाराव खोत ही भूमिका करतोय.
ओके,
बाबाराव खोत हा विलन आहे या सिरियलमधला, जो अहंकारी असतो, जो उद्दाम असतो, जो क्रूर असतो. आणि त्याची अंधश्रद्धा अशी असते की tikali घरात नसावी.
अच्छा
आणि त्याला ज्यावेळी कळतं की अरे बापरे, आपली बायकोच tikali होती आणि ही आपल्यापासून लपवून ठेवलंय, तेव्हा मग तो त्या बायकोचा छळ सुरू करतो, तिला शेतातल्या घरात डांबून ठेवतो, दुसरं लग्न करतो आणि त्या बायकोचा खून करतो.
अच्छा अच्छा
तो खून केल्यानंतर ती जी बायको, तिचं भूत, ती भूत बनवून इतर तिकळ्यांचं कसं संरक्षण करते आणि आपल्यावर जी परिस्थिती आली ती दुसऱ्या मुलींवर येऊ नये यासाठी ती काय करते याची ती स्टोरी आहे.
अच्छा अच्छा, म्हणजे हे भूत आहे पण ते दुसऱ्यांचं संरक्षण करणारं भूत आहे.
संरक्षण करणारं भूत आहे.
वा, खरं तर तुमच्याशी अंधश्रद्धा हे नाव नेहमीच जुडलेलं असतं, नेहमीच अंधश्रद्धेवर तुम्ही स्वतः काम करत असतात आणि नेमकी ही सिरियल तशीच येते काहीतरी, तर काय आहे ही सिरियल अंधश्रद्धा आणि या सिरियलचं थोडंसं असं हे वाटतं मला, कनेक्शन वाटतं, तर तुम्ही कसं काय ऍक्सेप्ट केलंय?
हा, ते माझं जे चळवळीतलं काम आहे तेच पुढे नेणार हा विषय आहे की अंधश्रद्धा निर्मूलन समितीत मी काम करतो. तर या सिरियलमधून सुद्धा अंधश्रद्धा निर्मूलन होण्यासाठीचाच संदेश आहे.
अच्छा
कुठलीही कलाकृती करताना त्या कलाकृतीचा शेवटी हेतू काय आहे, तर ती अंधश्रद्धा चुकीची आहे हे दाखवणं. तर ते यातून साध्य होतंय. आता त्यातलं विलन मी करतोय तरी सुद्धा तो विलन आहे, तो हिरो नाही, असंच दाखवलं गेलं की तो मी जे वागतोय ते चुकीचंच आहे असाच संदेश पोचला
<laughs> अच्छा, म्हणजे त्या नवऱ्याला कळते की त्याची बायको tikali आहे आणि तेव्हा तो तिचा मर्डर करतो, तिला मारून टाकतो.
हम्म.
इतक्या सुंदर भूताला मारण्याची तुम्हाला इच्छा तरी कशी झाली हो? <laughs> कारण tikali हे नाव वेगळंच आहे आणि जेव्हा मला कळलं की आता जसं मी किरणजींनी सांगितलं की tikali म्हणजे काय, तुमचा काय अनुभव आहे आणि काय काय केलंय काय याच्यामध्ये तुम्ही?
नाही, मी जसं सांगितलं तसं यात भूताचं कॅरेक्टर आहे, गोदावरी नावाचं कॅरेक्टर आहे, जिच्यावर tikali म्हणून खूप अन्याय होतात, अत्याचार होतात.
अच्छा.
तर भूत बनून तिचं काम आहे की ती दुसरी tikali आहे जी जिवंत आहे, तिच्यावर हे अन्याय अत्याचार होऊ नयेत आणि तिच्या रक्षणासाठी ती कायम तिच्या पाठीशी उभी राहणार आहे.
अच्छा.
हा पूर्ण या पात्राचा प्रवास या मालिकेभर असणार आहे.
म्हणजे फक्त तिकळ्यांनाच मदत करणारे हे भूत आहे का जनरल सगळ्यांना मदत करणारं भूत आहे का घाबरवणार आहे?
नाही, आता सिरियलचा विषय tikali आहे म्हणून तिकळीला मदत करणारं भूत आहे.
अच्छा.
<laughs>
पण याच्यामध्ये काही असे सीन्स आहेत का, येत आहेत का की बाबा tikali व्यतिरिक्त दुसरं कोणाला तुम्ही घाबरवताय किंवा असं काय आहे का तसं?
नाही, आता मुद्दा तोच आहे की ते खूप म्हणजे आता तिच्यावर जे जे संकट येतात, जे तिच्यावर काहीतरी करायचा प्रयत्न करतात, त्या माणसांना ती घाबरवते, वेगवेगळ्या प्रकारे त्यांना धडा शिकवते.
अच्छा. अच्छा.
असं ते पुढे पुढच्या सीन्समध्ये तुम्ही जसं बघत जाल तेव्हा ते रिव्हील होईल.
थोडक्यात मी पुन्हा एकदा एक विनंती करतो आपण की ही सिरियल सगळ्या लोकांनी बघावं, हे मला तुमच्या दोघांकडनं वेगवेगळी उत्तरं पाहिजे. तुम्ही अपील करा लोकांना की का सिरियल बघायची tikali, हे तुमच्याकडनं आणि तुमच्याकडनं सुद्धा मला अपेक्षित आहे.
मी तेच सांगतोय की प्रेक्षक हो, तुम्ही tikali ही सिरियल सोमवार ते शनिवार रोज रात्री 10 वाजता सन मराठीवर नक्की बघा.
ओके.
कारण एक रात्री 10चं टायमिंग आहे, 10चं टायमिंग हे हॉररचं असतं आणि ते हॉरर सिरियल आहे, पण हे गोड भूत आहे. आणि दुसरी गोष्ट म्हणजे सिरियलमध्ये तुम्हाला जे लागतं ना, की सिरियलमध्ये तुम्हाला ड्रामा लागतो, फॅमिली ड्रामा लागतो, इमोशन्स लागतात, नातेसंबंध लागतात, ते सगळे या सिरियलमध्ये मनोरंजनाचा जेवढा मसाला लागतो तो सगळ्या सिरियलमध्ये तुमचं नक्की मनोरंजन होणार, तुमचे अर्धा तास मजेत जाणार आणि उद्या काय होईल याची उत्सुकता तुम्हाला नक्की लागणार.
येस,
त्यासाठी तुम्ही ही सिरियल नक्की बघा.
नक्कीच आम्हालाही उत्सुकता लागली. सगळेच जण छान भूत छान भूत असं म्हणतायत. या छान भूताकडनं ऐकूया काय छान रिझन आहे की ही सिरियल लोकांनी बघावी.
हे नाव जसं वेगळं वेगळं आहे मालिकेचं, तशी ही सिरियल पण वेगळी असणार आहे. त्याच्यामुळे अजून काय सांगणार, वेगळं हा शब्द आलाय, त्याच्यामुळे वेगळे पण काय असणार आहे ते तुम्हाला बघायला मिळेल, त्यासाठी तुम्ही बघा.
त्यामुळे वेगळं पण हेच आहे की भूत आमचं थोडंसं प्रामाणिक आणि थोडंसं प्रेमळ आहे, त्याच्यामुळे याच ठिकाणी आपण थांबतोय. नक्की पुढच्या एपिसोडमध्ये नवीन काहीतरी घेऊन भेटूया, पण हे सिरियल बघायला अजिबात विसरू नका, ज्या सिरियलचं नाव आहे
ठीक आहे.
tikali.
tikali.
Thank you.
Thank you.